सकाळच्या चहापासून अतिशय सुंदर अशी सकाळची सुरुवात केली. त्यानंतर या इथं मी नाश्ता बनवण्यासाठी घेतला. तर रात्रभर मी एक वाटी मूग भिजत टाकलेले होते, हिरवे मूग. त्यापासून या इथं मी मस्त असे चिले बनवून घेतलेले आहेत. यावेळेस चिले बनवताना त्यामध्ये मी भाज्या देखील टाकलेल्या आहेत, याच्यामुळं तर आणखीन छान बनलेले होते. तर मस्त असे चिले बनवले. त्यानंतर नाश्ता वगैरे केला, घरातली कामं वगैरे सर्व काही आवरून घेतली आणि त्यावेळेस दुपारच्या वेळेत मी हे आणि पिलू आम्ही तिघं देखील गावात गेलो. जी काही आमची कामं वगैरे होती ती सर्व काही कामं करून घेतली. त्यानंतर यांना एक ऑफिसचं काम होतं तर त्यासाठी आम्ही गेलो, परंतु यांचं काम काही झालेलं नाही आणि त्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. तर घरी येताना आम्ही मस्त असा आरकेवरती जाऊन थंडगार ज्यूस पिलो आणि आम्हाला येताना फ्रूट्स वगैरे आणायचे होते, परंतु एवढं भयानक ऊन पडलेलं आणि आम्ही छोट्या गाडीवरती गेलेलो होतो आणि तिघंजण होतो. तर हे बोलले की आता फळं वगैरे काही घ्यायची नाही, डायरेक्ट घरी जाऊया. आणि सध्या तर इतकं वातावरणामध्ये वारंवार बदल होतोय की ते काही विचारायलाच नको. आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.